उष्माघाताशी लढण्यासाठी भंडारा जिल्हा रुग्णालय सज्ज असून सोयीसुविधा उपलब्ध असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम यांनी दिली आहे. वाढते तापमान लक्षात घेता भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपाययोजनेच्या दृष्टीने सुसज्ज उष्माघात कक्ष सुरू करण्यात आले आहे. मात्र आजपर्यंत एकही रुग्ण उपचारासाठी या कक्षात भरती झालेला नाही. एअर कंडिशन वातानुकूलित सुविधेसाठी आठ खाटांचे सुसज्ज कक्ष स्थापित करण्यात आले आहे. दरम्यान उष्माघाताचा तडाखा बसलेली व्यक्ती येथे अद्याप आलेली नाही. दरम्यान मे महिना सुरू असून येत्या काळासाठी रुग्णालय सज्ज आहे. कडाक्याच्या उन्हामुळे लोक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळत आहेत. दरम्यान प्रत्येकजण आपली काळजी घेत उन्हापासून बचाव करीत असल्याने सध्या उष्माघाताचा त्रास झालेल्यांची नोंद सध्या शासकीय रुग्णालयात झालेली नाही. भंडारा येथील जिल्हा रुग्णालयात कोरोना ब्लॉक या नवीन इमारतीत उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या इमारतीतील प्रभाग क्रमांक नऊ आणि तेरामध्ये प्रत्येकी चार खाटांचे उष्माघात कक्ष सुरू करण्यात आले आहे. यातील एक महिलांसाठी आणि दुसरा पुरुषांसाठी आहे. बेडची व्यवस्थाही करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम यांनी दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी चार वाजता दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपचंद सोयाम, जिल्हा शल्य चिकित्सक, सामान्य रुग्णालय भंडारा बोलतो की आपल्याकडे जे उष्माघाताचे पेशंट असतात ते उष्माघाताच्या पेशंटच्या उपचाराकरिता महिला वार्ड आणि पुरुष वार्ड यामध्ये दोन्ही ठिकाणी उष्माघातासाठी कशी ट्रीटमेंट करता यावी आणि त्यांचं हाय ग्रेड बॉडी टेम्परेचर आहे, तापमान वाढलेलं आहे, अशा पेशंटला ह्या रूममध्ये भरती करून उष्माघाताचे पेशंटचा आपण जीव वाचवू शकतो. त्याचप्रमाणे येथील अन्य वार्डामध्ये सुद्धा अशा अनेक अनेक प्रकारे जे रुग्ण येतात आणि वेगवेगळ्या बिमारीचे जे आजाराचे रुग्ण येतात त्या रुग्णांना सुद्धा मोफत सुविधा, मोफत आहार, मोफत औषध औषधोपचार आणि मोफत गरोदर माता, प्रसूतीपश्चात माता आणि एका वर्षाची पर्यंतची जी बालके आहे त्यांना जननी शिशु सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत घरपोच सेवा सुद्धा आपण इथे देतो. त्या प्र प्रकारे डायलिसिस जे युनिट आहे आमच्याकडे त्या दहा मशीन डायलिसिसचे जे कार्यान्वित आहेत त्यामध्ये चोवीस बाय सात प्रमाणे जी यंत्रणा आहे, जे अधिकारी कर्मचारी कार्यरत राहतात आणि दररोज वीस ते पंचवीस एवढे डायलिसिसचे सायकल्स आहेत, ते सायकल्स आम्ही कंप्लीट करतो आणि ही सर्व सेवा आहे, ही सर्व मोफत सेवा आहे. समजा आपण खाजगी रुग्णालयामध्ये बघितलं तर एका पेशंटसाठी डायलिसिसचा खर्च तीन ते चार एवढा येऊ शकतो एका सायकलचा, तर वीस ते पंचवीस पेशंट एवढी सायकल होते आणि एवढा सर्व खर्च शासनाकडून मोफत आहे. त्याचप्रकारे आपल्याकडे I C U आहे जी पंधरा बेडचा I C U आहे. त्या पंधरा बेडच्या I C यूमध्ये हृदयाचे बिमारीचे रुग्ण असतात, त्याच्यानंतर फुफ्फुसाचे रुग्ण असतात, त्याच्यानंतर किडनीचे रुग्ण असतात आणि स्नेक बाईट आणि पॉयझनिंगचे सुद्धा रुग्ण असतात. या सर्वांची जी सेवा आहे, सर्वांचा औषध औषधोपचार आहे तो मोफत केला जातो. त्याचप्रमाणे गरोदर माता, प्रसूतीपश्चात माता आणि बालके आणि इतर सर्व अपघातातली पेशंट, ट्रामाचे पेशंट असतील किंवा ऑपरेशनचे पेशंट असतील, मोठ्या शस्त्रक्रियेचे पेशंट असतील, या सर्वांना सामान्य रुग्णालय भंडारा येथील रक्तपेढीतून मोफत रक्तसाठा पुरवल्या जातो आणि मोफत रक्तसंक्रमण केला जातो. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची फी आकारल्या जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडे एस एन सी यू आहे, त्याच्यानंतर कुपोषित बालकासाठी एन आर सी आहे आणि आता नवीन सी सी बी म्हणजे क्रिटिकल केअर लॅब ही सुद्धा पन्नास बेडचा हॉस्पिटल आहे, त्याचा बांधकाम प्रगतीपथावर आहे. आणि बाकी ज्या सुविधा आहेत, एम आर आयसाठी शासनाकडून सँक्शन झालेलं आहे, एम आर I जागेची पाहणी झालेली आहे आणि लवकरात लवकर एम आर आयची सुविधा उपलब्ध होईल. सी टी स्कॅन, सोनोग्राफी आणि एक्सरे ही सेवा तर आहे. त्याचप्रमाणे जी रक्त तपासणी आहे, मलमूत्र तपासणी, रक्त तपासणी ह्या सर्व मोफत आहेत, त्यासाठी सुद्धा एकही पैसा लागू लागत नाही. आणि अशा प्रकारे हे सामान्य रुग्णालय भंडारा येथील भंडारावासीसाठी आणि लगतचे जे जिल्हे आहेत किंवा लगतचं राज्य आहे त्यांच्यासाठी नेहमी मोफत सेवेमध्ये सदैव उप उप उपलब्ध राहील अशी मी सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.